नमस्कार मित्रांनो, आज बंद्री झिरा इथून कॉल आहे की शेतात एक जे पाण्याची जे मोटर असते चालू करण्यासाठी एक शेतकरी गेले होते, त्यांना त्या मोटर ठेवलेली जी जागा आहे त्याच्यात एक साप दिसलेला आहे. हे तुम्ही बघू शकता, पाऊस चांगल्या प्रकारे झालेला आहे, रस्तेही नाही शेतात जाण्यासाठी, तरी त्या रस्त्याने मी त्या ठिकाणी जाते. तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे साप कुठला आहे आणि त्याला रेस्क्यू करणार आहे मित्रांनो.
Audio Jungle.
हम्म. तर चला मित्रांनो, बंद्री झिरा इथून आम्हाला कॉल होता. काका काय नाव आपलं?
मगन इंदर चव्हाण.
मगन इंदा चव्हाण यांचा मला कॉल होता की इथे मोटर चालू करण्यासाठी आले होते, तर त्यांना या डीप हे जे ठेवलेली पेटी याच्यात कुठला तरी साप दिसलेला आहे. तर चला बघूया कुठला साप येतो आणि त्याला रेस्क्यू करूया. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकतात या ठिकाणी बँडेड रेसर हा तुम्ही इथं साप बघू शकतात. हा साप या ठिकाणी येऊन बसलेला आहे मित्रांनो, लपण्यासाठी त्याला जागा भेटली तर तो इथं येऊन बसलेला आहे. तुम्ही बघू शकतात की साप कसं, आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो साप कुठल्या जागेवर जाऊन लपू शकतात. तर चला पहिले तर त्याला बाहेर काढूया. बंद आहे नाही, बाहेर काढलेली ना.
काय? हा, बंद आहे.
हे बघा मित्रांनो, हा साप येतो इथे. बँडेड रेसर किंवा ज्याला आपण धुळनागिन म्हणतो हा साप आहे. हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे मित्रांनो.
बिनविषारी आहे का?
हो, हा साप जरी चावला तरी काही होत नाही. पूर्णपणे बिनविषारी साप असल्यामुळे या सापाला जास्त घाबरण्याचं कारण नाही आहे. पण याचा पॅटर्न जो आहे हा भारतीय कोबरा जो आहे त्याच्याशी खूप मिळता जुळता असल्यामुळे लोक लोकांना याची कन्फ्युजन होऊन जाते साप ओळखण्यामध्ये. पण हा पूर्णपणे बिनविषारी असल्यामुळे याच्यापासून लोकांना कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. हा साप आपण इथून रेस्क्यू केला आहे. मित्रांनो, वन्य प्राणी आणि बहु वन्यप्राणी संरक्षण आणि बहुउद्देशीय संस्था नंदुरबार या संस्थेच्या माध्यमातून आम्ही या मुक्या जीवांना वाचवण्याचं काम जे आहे ते नंदुरबार जिल्ह्यात करत आहोत. तर व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर प्लीज त्याला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण की या ठिकाणी चला ठीक आहे, हा बिनविषारी साप होता, हरकत नाही, पण अशा ठिकाणी विषारी सापसुद्धा असू शकतात आणि शेतकरी मित्रांनी काय काळजी घ्यायला पाहिजे हे आम्ही या व्हिडिओतून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी शेतात जर आपण मोटर चालू करण्यासाठी गेलो असेल तर या पद्धतीचे ज्या मोटरसाठी पेट्या लावलेल्या असतात त्या अगोदर व्यवस्थित ठोकून टाकून आणि त्याच्यानंतरच त्याला उघडायचं आहे किंवा हात टाकायचा आहे, जेणेकरून मध्ये काही असेल तर त्याला आपण आल्याची सूचना मिळेल व तो त्याच्यातून निघण्याचा प्रयत्न करेल किंवा आपल्याला समजून जाईल की मध्ये काहीतरी आहे म्हणून. डायरेक्ट हात टाकायचा नाहीये किंवा डायरेक्ट उघडायचं नाहीये. तर चला याला पॅक करूया. नाही, काही घाबरण्यासारखं नाहीये, ते बिनविषारी आहे ते. हम्म. तर चला मित्रांनो, हा साप आपण इथून रेस्क्यू केलेला आहे <coughs> आणि याला लवकरच वन विभागात जाऊन एंट्री करून याला जंगलमध्ये सोडून देण्यात येईल.
Audio Jungle.